चला याचा रिव्ह्यू घेऊ. आणि खूप दिवस झाले शेतात गेलेलो नाही आहे. नमस्कार मित्रांनो, तर मी शरद लव्हाळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. आणि आज हे आलेलं आहे आपलं बोया बाय एम वन. हा जो माईक आहे याची आपण टेस्टिंग करणार आहोत आणि रिव्ह्यू देणार आहोत, कसा आहे कसा नाही आहे. तर चला याचा रिव्ह्यू घेऊ. आणि खूप दिवस झाले शेतात गेलेलो नाही आहे. दोन तीन दिवस झाले पाणी आलेलं होतं आणि त्यानंतर काही जाणे झालेलं नाही आहे. तर चला शेतात जाऊन यूज करून बघू कसा आहे तो आवाज. हा आहे बोया बाय एम वन. हे जे आहे हे नॉईस रिडक्शनसाठी आहे. याच्यावरती लावायचं असते. हा माईक आहे, याच्यावरती लावायचं ते, त्यामुळे नॉईस कमी येतो. आणि हे जे डब्बी दिसत आहे त्यामध्ये तीन ऑप्शन असतात, कॅमेरा ऑफ आणि स्मार्टफोन. तर स्मार्टफोनने जेव्हा आपण रेकॉर्ड करत असतो तेव्हा स्मार्टफोनवर ठेवायचं ते, आणि कॅमेऱ्यावर ठेवायचं असलं तर कॅमेऱ्यावर. आणि याची यामध्ये एक सेल टाकावा लागतो, तो मी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे असं इथून ओपन केलं की त्यामध्ये सेल टाकावा लागतो. तो सेल त्या आपल्या याच्यातच मिळतो, एकच सेल मिळतो तो. हे बघा, इथं सेल टाकायचा, नाही टाकला तरी चालतो. तर माईक रेडी केलेला आहे, तर आपण आता शेतात जाऊन चेक करू. चला शेतात. तर शेतात पोहोचलो. दोन दिवस झाले पाणी जोरात आलेलं आहे, त्यामुळे थोडं नुकसान झालं. हा जो पूर्ण धुरा आहे ना, हा पूर्ण फुटलेला आहे आणि इथून पूर्ण शेतात गेलेलं आहे पाणी. त्यामुळे जे पीक आहे ते मातीखाली दबलेलं आहे. इथं खूप मोठं फुटलं, इथून पूर्ण शेत खराब झालं. पाण्याचा फोर्स इकडून आला आणि इकडे गेला, पण तिकडे छोटा नाला असल्यामुळे तिकडे पाणी न जाता इथून बंधारा फोडून आतमध्ये घुसलं पाणी. पण चप्पल तुटली. इथून फुटलेलं आहे जास्त, सर्वात मोठं इथून फुटलेलं आहे पाणी. इथून जो बांधलेला बंधारा होता तो तुटून अंदर आलेला आहे पाणी. हे बघा, इकडे पीक चांगलं आहे. तर हे पूर्ण इथं बंधाऱ्याची पूर्ण माती इथं आलेली आहे, त्यामुळे पीक खाली दबलेलं आहे. तर आता पीक तर काही येणार नाही, पूर्ण पीक खराब झालं एवढ्या जागेवरचं, इथूनपासून ते इथपर्यंत समजा.
तर या दोन एकराची तर पाहणी झाली, आता दुसऱ्या दोन एकराची करू. खतरनाक पाणी झालेलं आहे. हा पूर्ण बंधारा साईडनं कटला, एवढं पाणी आलेलं आहे खतरनाक. या या शेतात पण नुकसान झालेलं आहे थोडंसं, तिकडे जाऊन बघावं लागेल किती झालेलं आहे. तर इथून पूर्ण कपाशी जी आहे ही पूर्ण खराब झाली, कारण इथं पण तोच प्रॉब्लेम आहे. पाणी थांबलं, हे पाणी आज तरी कमी आहे. ज्या दिवशी पाणी आलं होतं ना त्या दिवशी पूर्ण भरलेलं होतं हे, इथूनपासून इथपर्यंत. इकडून पण दुसऱ्यांच्या शेतात पण नुकसान झालेलं आहे. ज्या दिवशी पाणी आलेलं होतं त्या दिवसची क्लिप जर असेल तर मी तुम्हाला दाखवून देईल. बघा, याला आम्ही वाणी म्हणतो. आम्ही लहानपणी याला पैसा म्हणत होतो, म्हणजे याला हात लावला की हा गोल होऊन जाते. शेतीत दरवर्षी नुकसानच होत आहे. शेतकरी आहेच उभा.